परभणी जिल्ह्यातल्या माखनि इथले शिवाजी आवरगंड यांच्या कुटुंबानं केंद्र सरकारच्या विविध योजनांचा लाभ घेतला. यातूनच त्यांचं जीवनमान उंचावण्यासाठी मदत झाली आहे. जाणून घेऊयात ही यशोगाथा. शिवाजी आवरगंड यांच्याकडे वडिलोपार्जित 20 एकर मुरमार जमीन होती. त्यात पारंपरिक पीक घेत असत. पाण्यावाचून पिकं वाळून जात. मनात दृढ इच्छाशक्ती असूनही काही करता येत नव्हतं. पण केंद्र सरकारच्या RKY योजनेअंतर्गत सामूहिक शेततळ्याचा त्यांनी लाभ घेतला. सिंचनाची सुविधा उपलब्ध झाली. तशात पिकात बदल केल्याने उत्पादनातही वाढ झाली. सूक्ष्म सिंचन योजनेतून स्प्रिंकलर आणि ठिबकचा लाभ घेऊन सर्व पिकांना एकाच वेळी पाणी देण्याची सोय झाली. तसंच विद्राव्य खतही ठिबकमधून देत असल्यानं श्रम, वेळ, पैसा आणि पाण्याची बचत झाली. मात्र वीज पुरवठा रात्री बेरात्री असल्यानं पिकांना पाणी देण्यासाठी साप वगैरे प्राण्यांची भीती असायची. त्यामुळे दिवसा वीज पुरवठ्यासाठी पर्याय म्हणून कुसुम सोलार योजनांचा त्यांनी लाभ घेतला. मग दिवसाही पाणी देण्याची सुविधा झाली.
आमच्याकडे यांत्रिकरणामुळं मजुरामुळं यांत्रिकरण महत्त्वाचं होतं. मजुराचा खूप खर्च वाढला होता, मजुराची टंचाई, याला मात करण्यासाठी आम्ही यांत्रिकरणाचा लाभ घेतला. त्याच्यामध्ये पॉवर टिलर असेल, ट्रॅक्टर असेल, ट्रॅक्टर चालित अवजारे असतात, पाचटकुटी असेल, ऊस पाचटकुटी, त्यानंतर रोटावेटर, पेरणी यंत्र असे पूर्ण अवजारं आणि यांत्रिकरण पूर्ण लाभ घेतलेला आहे. आणि याच्यामुळं आम्हाला आमचा आर्थिक स्तर उंचावण्यामध्ये बराच मदत झालेली आहे. शासनाच्या बऱ्याच योजनेमधून आम्हाला लाभ मिळालेला आहे आणि मी खूप समाधानी आहे.
आमच्याकडे ही पिकं असली तरी शेतमालाचा पैसा वेळेवर मिळत नाही, ऐनवेळी धावपळ होते. अशा काळात किसान सन्मान निधीचा 6,000 रुपयांचा हप्ता थेट खात्यावर जमा होत असल्यानं अडचणींच्या वेळी याची खूप मदत होते. पूर्वीपेक्षा आता शेतीत खूप बदल झाले आहेत, सगळ्या सुविधा मिळाल्या आहेत, त्यामुळे उत्पन्नात वाढ होत आहे, याचा आम्हाला खूप आनंद होत असल्याची भावना लाभार्थ्यांच्या आईनं व्यक्त केली.
आता पोरानं शेततळं केलं, आता पाणी आहे पोटभर, आता शेती भिजायली, आता जरा बरं वाटायले, मालं व्हालेत, आता सरी योजना झाली, ठिबक आणलं, सगळं आहे आता. आता जरा मालटाल व्हायला, आता बरं व्हायलंय, सगळा आनंद आहे.
केंद्र सरकारच्या अशा विविध कल्याणकारी योजनांचा प्रत्येक कुटुंबानं लाभ घेतल्यास त्यांचं जीवनमान उंचावण्यासाठी नक्कीच मदत होईल. दूरदर्शन बातम्यांसाठी सुदर्शन चापके, परभणी.